नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बारामती जळूची आवकली 22 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये जात आहे लोकल अद्रक. तसेच पुढील बाजार समिती पुणे आवक आली आहे 705 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये जात आहे लोकल अद्रक. पुढील बाजार समिती पुणे मोशी आवकली 52 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये जात आहे लोकल अद्रक. पुढील बाजार समिती धाराशिव आवकली 5 क्विंटल, किमान दर 1800 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 2150 रुपये. पुढील बाजार समिती नारायणगाव आवकली 18 क्विंटल, कमाल दर